खलाबोजो खोरोबोदू एब्रोदो खोबो खबोलोबोजी खराबलाबाजी खालाबोजू. हे परमपिता परमेश्वरा, यावेळेस तू आम्हाला एकत्र केलंस तुझ्या नावाच्या गौरवासाठी, मंडळांसाठी प्रार्थना करण्याची कृपा तू आम्हाला दिलीस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. प्रभू परमेश्वरा, यावेळेस आम्ही तुझी उपकार स्तुती करतो की आतापर्यंत तू आम्हाला श्वासरूप देहामध्ये ठेवला आहेस व आमच्या आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रभू तुझ्याशी प्रामाणिक राहण्याची कृपा तू आम्हा प्रत्येक विश्वासणाऱ्यांवर मोकळी करत आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद. अद्भुत सेनाधीश परमेश्वरा, जे व्ही बी एस होणार आहे त्या व्ही बी एससाठी व तिथे जे जे टीचर्स असतील, जे जे ज्या जे जो कुठला व्यक्ती ज्या कुठल्या गोष्टीसाठी श्रम घेणार आहे, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तो दृश्य स्वरूपात असो की अदृश्य स्वरूप स्वरूपात असो, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्यावेळेस आम्ही घोषित करतो की अद्भुत सेनाधीश परमेश्वरा, तुझं भय त्या गोष्टीमध्ये त्या प्रत्येक व्यक्ती जो जो त्या ठिकाणी काम करत आहे त्या प्रत्येक व्यक्तीच्या जीवनावर तुझं भय राज्य करो तुझे आणि त्याद्वारे दैवी ज्ञान व सुज्ञतेमध्ये तो प्रत्येक व्यक्ती, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, ज्या जे त्यांना जबाबदारी देण्यात आली आहे, जे जी जबाबदारी त्यांनी स्वतःहून मागून घेतली आहे त्या प्रत्येक जबाबदारीला तुझ्याशी विश्वासू राहून पूर्ण करण्याची कृपा त्या प्रत्येक व्यक्तींना तू देत आहेस, म्हणून तुझे धन्यवाद. प्रभू, जे टीचर्स येणार आहेत त्यांच्यावर तुझा वरदहस्त तू ठेवला आहेस, ते प्रभू परमेश्वरा त्यांना तुझ्या भयामध्ये तू राखला आहेस, म्हणून तुझे धन्यवाद. आमच्या मुलांना ज्यावेळेस ते शिकवतील त्यावेळेस तुझे तुझ्यापासून असलेली सुज्ञता त्यांच्याद्वारे आमच्या मुलांमध्ये येईल. तुझ्यापासून असलेलं दैवी भय, जिवंत देवाचं भय आमच्या मुलांच्या जीवनावर त्यांच्याद्वारे राज्य करेल. त्याचबरोबर आमच्या चर्चेसमधले जे जे लोक या गोष्टीमध्ये काम करत आहेत त्यांना आम्ही तुझ्या दयेच्या आसनासमोर उंचावितो. यावेळेस आम्ही घोषित करतो की यातला कुणीच व्यक्ती स्वतःला उंच करण्यासाठी ह्या गोष्टी करणारच नाही आणि जो कोणी स्वतः आपल्या मनातही विचार करील की मी महान आहे दुसऱ्यापेक्षा, प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्या क्षणी तू त्या प्रत्येकाची भेट घ्यावी आणि तुझं भय जबरीने त्या प्रत्येक व्यक्तीवर यावं म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो. त्याचबरोबर आम्ही तुझ्याजवळ ही विनंती करतो की जो कोणी तुझ्या राज्याच्या वाढीसाठी काम करत आहे प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात त्याला व त्याच्या घराण्याला, त्याच्या हजारो पिढ्यांना प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात ह्या एका व्यक्तीमुळे आशीर्वाद प्राप्त होवो प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात. त्याचबरोबर आम्ही घोषित करतो की जो कोणी तुझ्यावर प्रीती करतो म्हणून काम करतो, माझ्या बापाच्या घरासाठी काम मला करायचं आहे म्हणून करतो, प्रभू परमेश्वर आहे दोन हजार पंचवीस साल तोपर्यंत संपणार नाही जोपर्यंत त्याची वृद्धी होणार नाही. धन्यवाद प्रभू परमेश्वर, आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. जो जो कोणी छोटा असो मोठा असो कुठलंही काम करेल, तो जो कोणी तुझ्यावर प्रीती करतो म्हणून करणार, जो कोणी माझ्या बापाचं घर आहे म्हणून ते काम करणार, त्या प्रत्येकाची आध्यात्मिक, शारीरिक, मानसिक, भौतिक, सामाजिक उन्नती प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात यावेळेस प्रस्थापित करण्यात येवो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, तुझं भय व्ही बी एस वर तू प्रस्थापित करत आहेस आणि तुला ज्या गोष्टी पाहिजेत त्या गोष्टी तू आमच्या मुलांना शिकवणार आहेस. तू स्वतः पवित्र आत्म्यात तुझ्या सानिध्याद्वारे व तुझ्या सामर्थ्याद्वारे मुलांना आमच्या एम्पावर करणार आहेस, त्याबद्दल तुझे धन्यवाद प्रभू. यावेळेस आम्ही तुझी उपकार स्तुती करतो की सर्व परिस्थिती तिथली तुझ्या नियंत्रणात आहे. कुठलं चुकीचं अमंगळ कर्म, कुठलाच व्यभिचार, कुठल्याच प्र-, प्रकारचे द-, चुकीच्या गोष्टी आबा शेखोबो जर सैतान डिस्ट्रॅक्शनसाठी व आमच्या मुलांच्या निंदा नालस्तीच्या कारणासाठी प-, अ, त-, ते त्या गोष्टींची योजना करेल, त्या कुठल्याच गोष्टी त्या ठिकाणी होणारच नाहीत. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आम्ही त्या प्रत्येक गोष्टींना सीज करतो प्रभू येशू ख्रिस्ताच्या पवित्र व बंधनमुक्त करणाऱ्या रक्ताद्वारे. तुझी प्युरिटी आबासी खालाबोजो, तुझ्या जे पवित्रतेचं सामर्थ्य आहे ते त्या व्ही बी एस द्वारे आमच्या मुलांमध्ये मोकळं करण्यात येवो. तुझं भय आमच्या मुलांमध्ये मोकळं करण्यात येवो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, जे टीचर्स आहेत त्यांच्यावरही तुझं भय असं प्रस्थापित होवो की त्यांना तुझ्या दैवी ज्ञानाने व बुद्धीने तू अभिषिक्त करावं. धन्यवाद प्रभू परमेश्वरा. संडे स्कूलचे टीचर्स जे आहेत ते किती महत्त्वाचे असतात, जेणेकरून जो त्यांच्यावर अभिषेक असतो तोच आमच्या मुलांवर येतो. प्रभू परमेश्वरा, अ, फक्त जी टी सी चर्चसाठीच नाही तर या भूतलावर जितके मंडळ्या आहेत प्रभू, विशेषतः आम्ही जे संडे स्कूल टीचर्स आहेत, जे त्यांना वर्शिपमध्ये लीड करतात, जे त्यांना वचनातून शिकवतात, आम्ही त्यांच्यासाठी तुझ्याजवळ मागतो की प्रभू परमेश्वरा तू त्यांचा ताबा घे, त्यांच्या जीवनांना तुझ्या इच्छेनुसार तू करेक्ट करावं आणि फक्त तुझं गौरव करणारे टीचर्स तू घडवावे म्हणून आम्ही तुझ्याजवळ विनंती करतो, जेणेकरून जो त्यांचा अभिषेक आहे तोच आमच्या मुलांवर फ्लो करण्यात येवो. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमेन, आमेन.